एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज आपण वनरक्षक आणि वनसेवक भरतीच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. तर महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक यांनी नुकतंच विधान दिलं आहे की वन विभागातील रिक्त पदांची यादी ही 3 ते 4 महिन्यात तयार केली जाईल आणि त्यानंतर वनसेवक आणि वनरक्षक भरती सुरू होईल. म्हणजेच जर तुम्ही या संधीच्या प्रतीक्षेत असाल तर तयारी सुरू करा. पण अजून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे तुम्हाला माहीत असायला हवेत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण वनमंत्र्यांनी काय सांगितलं ते पाहूयात. त्यांच्या म्हणण्यानुसार वन विभागात रिक्त पदांची माहिती संकलित करण्याचं काम सुरू आहे. तर सर्वप्रथम वन विभागातील निवृत्त अधिकाऱ्यांची माहिती काढणार आहेत. यानंतर वन विभागातील रिक्त पदांची यादी 3-4 महिन्यात तयार केली जाईल. एकदा हा अहवाल पूर्ण झाला की वनसेवक आणि वनरक्षक भरती सुरू होईल. याचा अर्थ असा की भरती निश्चितपणे होणार आहे, पण अंतिम जाहिरात यायला अजून काही महिने लागू शकतात. तर सध्या वनक्षेत्रपाल भरती आधीच सुरू आहे, म्हणजेच प्रक्रिया ही टप्प्याटप्प्याने होणार आहे. जर तुम्ही वनसेवक किंवा वनरक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असाल तर हे समजून घ्या की वन विभाग एकामागोमाग एक भरती प्रक्रिया राबवत आहे. त्यामुळे वनक्षेत्रपाल भरती सुरू झाल्यानंतर पुढील टप्प्यात वनसेवक आणि वनरक्षक भरती येण्याची शक्यता जास्त आहे. तर भरती कधी सुरू होईल आणि पुढे काय करायचं? तर गणेश नाईक यांच्या विधानानुसार वन विभागातील रिक्त पदांचा अहवाल तयार झाल्यानंतर भरती सुरू होईल. त्यामुळे 3 ते 4 महिन्यात अधिकृत अपडेट मिळेल. तर तयारी कशी करावी? ही भरती लवकर सुरू होईल, त्यामुळे अजून वेळ वाया न घालवता तयारीला लागा. दररोज किमान तुम्ही 5 ते 6 तास अभ्यास करा आणि वन विभागाच्या मागील परीक्षांचे प्रश्न सोडवा आणि शारीरिक चाचणीसाठी रोज धावण्याचा सराव ठेवा. आणि मी मागील प्रश्नपत्रिकेवर एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की तुम्ही बघून घ्या, त्यातनं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.